कल्पना करा तुमच्या शाळेत किंवा गावात कोणीतरी शिक्षकाच्या नावाने दर महिन्याला पैसा घेतोय दर महिन्याला पगार घेतोय पण वर्गात पाऊल टाकलं की नाही हे फक्त चित्रपटातच घडत नाही हे प्रत्यक्ष महाराष्ट्रात घडलंय नमस्कार मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा महाराष्ट्रात सध्या सगळ्यांच्या नजरा खेळल्या आहेत एका मोठ्या कारवाईकडे सरकार आता बोग शिक्षकांचे असे हंटिंग ऑपरेशन सुरू करणार आहे हे ऐकूनच तुम्ही थक्कवाल राज्यात एक शाळा जवळपास पावणे पाच लाख शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांसाठी सरकार दरवर्षी पन्नास पन्नास हजार कोटी रुपये देते पण यात शिरले आहेत बनावट आय डी टोळके हे प्रकरण असे उघडकीस आले आहे तर नागपूरमध्ये हा घोटाळा पहिल्यांदा उघडकीस आला जिथे बनावट शालार्थ आयडी बनावट मान्यता आणि थेट बँक खात्यात पगार जमा व्हायचा आणि नंतर लक्षात आलं अरे हा तर फक्त ट्रेलर आहे नाशिक जळगाव बीड लातूर मुंबई सगळीकडे बोगस फौज होतीच आता या सगळ्यांचा कच्चा चिठ्ठा काढण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी तयार केली आहे स्पेशल इन्व्हेस्टिंग टीम एस आय टी पुण्याचे आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या नेतृत्वाखाली तीन मेंबरची समिती त्यात आय जी मनोज शर्मा आणि शिक्षण आयुक्तालयाचे हारुन अतार यांचा समावेश असणार आहे ही समिती काय करणार दोन हजार बारा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा प्रत्येक शिक्षक प्रत्येक कागद प्रत्येक ट्रान्सफर स्कॅन करणार मान्यता खरी की बनावट ट्रान्सफर मध्ये नियमाने का नियम मोडून सगळा एक्सरे स्कॅन होणार आणि यात कोणी सापडले तर संपूर्ण वेतनाची वसुली होणार ज्यांनी वर्षानुवर्षे फुकट पैसे लाटले त्यांना आता गणित समजणार आणि कारवाई होणारच हा फक्त शिक्षकांचा घोटाळा नाही हा तुमच्या आणि आमच्या पैसा चोरल्याचा गुन्हा आहे आता प्रश्न आहे टी खरंच रूट पासून साफ करेल का की कोणी वरतून फोन करून सगळं थंडावेल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद